भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाचा आता दुसरा अध्याय सुरू झालेला आहे. पाकिस्तानकडून भारतावरती काल परत एकदा जोरदार हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यांचा हा हल्ला भारतानं परतवून लावलेला आहे. पाकिस्तानकडून भारतातल्या जम्मू काश्मीर, राजस्थान आणि पंजाब या ठिकाणी ड्रोन आणि मिसाईलनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला गेला, पण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे हे हल्ले पूर्णपणे नाकाम केलेले आहेत. भारतानं पाकिस्तानचे तब्बल पन्नासपेक्षा जास्त ड्रोन जे आहेत ते टिपून उडवलेले आहेत आणि भारताचा हल्ला जो आहे हा थेट अगदी लाहोर आणि कराचीपर्यंत आता झालेला आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत सुद्धा भारताने हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानची युद्धाची खुमखुमी जी आहे ती चांगलीच जिरलेली दिसते असं सांगितलं जाते. गुरुवारी रात्री आणि काल नक्की काय घडलं, भारतानं पाकिस्तानचा हल्ला कसा हाणून पाडला, भारतानं नेमकं काय प्रत्युत्तर दिलेलं आहे, ही सर्व आज आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता एक दावा असा केला जात होता की दोन जे एफ सेव्हन्टीन जे आहेत पाकिस्तानचे ते भारतीय सेनेकडून पाडण्यात आलेले आहेत आणि पाकिस्तानी जनरलनं समोर येऊन ही बातमी दिल्याचं सुद्धा माध्यमांमधून सांगण्यात आलेलं आहे, पण अजून सुद्धा याची पुष्टी करण्यात आलेली नाही. ते खरं आहे किंवा खोटं आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण जम्मू एअरपोर्ट आणि जम्मू युनिव्हर्सिटी, अखनूर, उधमपूर, पठाणकोट, सतवारी, सांबा, आर एस पुरा, कठुआ, राजौरी, अमृतसर, कटरा, जालंधर, जैसलमेर इथे मात्र पाकिस्तानकडून जोरदार हल्ला चढवण्यात आलेला आहे. पण हे सगळे हल्ले जे आहेत त्यांचे ते भारताच्या एस फोर हंड्रेड सिस्टीमनं उधळून लावलेले आहेत. आणि मगाशी जसं म्हटलं, भारताने आत्तापर्यंत पाकिस्तानचे पन्नास ड्रोन्स उडवल्याची माहिती आहे. भारतानं अनेक ठिकाणी पाकिस्तानने जो गोळीबार केलेला आहे त्याला चांगलं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि भारतानं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केल्यानंतर पाकिस्तानने अजून जोरदार हल्ला केला आणि भारताने मग आपली कारवाई जी आहे ती अजून कठोर केलेली आहे. अजून एक मोठी अपडेट जी समोर आलेली आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद स्फोटामुळं हादरलेलं आहे. आता हा कोणी केलेला आहे हे अजूनपर्यंत तरी आपण हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी समोर आलेलं नाही. भारत आणि पाकिस्तानमध्ये हे जे काही युद्ध सुरू झालेलं आहे त्याच्यामुळं भारतानं सुरक्षेच्या कारणास्तव अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. राजधानी दिल्लीमध्ये सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. दिल्लीमधलं इंडिया गेट जे आहे तिथे सुद्धा सर्व रिकामं करण्यात आलेलं आहे आणि दिल्ली पोलिसांनी तिथे बंदोबस्त वाढवल्याचं दिसून येते आणि सगळीकडे हाय अलर्ट आहे. आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी महत्त्वाची तातडीची बैठक सुद्धा बोलवलेली होती. यासोबतच जे आपले बॉर्डरचे स्टेट आहेत, मग जम्मू काश्मीर घ्या, त्याच्यानंतरचं पंजाब आहे, राजस्थान, गुजरात या सर्व ठिकाणी हाय अलर्ट देण्यात आलेले आहे. जे सीमेपासून जवळचे एअरपोर्ट्स आहेत हे एअरपोर्टसुद्धा आता बंद ठेवण्यात आलेले आहेत. अजून एक महत्त्वाची बातमी अशी आहे ते म्हणजे जे कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या आता सुट्ट्यासुद्धा तात्काळ रद्द करण्यात आलेल्या आहेत. आणि ताजमहाल जो आहे आपला एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेस झाकण्यात आलेला होता, तर यावेळेससुद्धा ताजमहालाच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं एकूण परिस्थिती जी आहे ही सध्या युद्ध अधिक एस्कलेट होऊ शकतं की काय अशा पद्धतीची तयार झालेली आहे. पाकिस्ताननं भारतावरती हल्ला केल्यानंतर भारताच्या तिन्ही दलाकडून त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. तिन्ही दलांनी पाकिस्तानची पूर्णपणे कोंडी केलेली आहे. एल ओ सीवरती मागाशी सांगितलं तसं गोळीबार सुरू आहे. सीमा भागामध्ये मग भारतानं ब्लॅकआउट केलेला होता काल. लाईट, मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. भारतानं इस्लामाबाद, कराची येथे हल्ला केलेला आहे. कराची बंदरावरती देखील भारताच्या I N S विक्रांतकडून हल्ला करण्यात आलेला आहे. आता ही जी बातमी आहे याची पुष्टी करण्यात आली, पण त्याच्यामध्ये पाकिस्तानचं नेमकं किती नुकसान झालेलं आहे हे काही अजून समोर आलेलं नाही. यासोबतच भारताच्या एअरफोर्सने सुद्धा पाकिस्तानवरती जोरदार हल्ला केलेला आहे. काल त्यांचं रावळपिंडी इथलं स्टेडियम जे आहे ते पाडण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं पाकिस्तानमध्ये ज्या पी एस एलच्या मॅचेस आहेत त्या त्यांनी आता दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केल्या आहेत. यासोबतच सुरक्षेच्या कारणास्तव काल आपल्या इथं I P एलची जी मॅच होती ती I P एलची मॅचसुद्धा अर्ध्यामध्ये बंद करण्यात आली. मैदान तातडीने जे आहे ते रिकामं करण्यात आलं. थोडक्यात भारताकडून सुद्धा योग्य त्या सर्व सुरक्षा योजना अंमलात आणल्या जात आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की भारतानं पाकिस्तानची लाहोरमधली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. त्याच्यानंतर पाकिस्ताननं भारतातील पंधरा शहरांना लक्ष्य करून मिसाईल डागण्याचा प्रयत्न केला, पण हवेतच हे मिसाईल भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत. पण रात्रभर सीमेपलीकडून लष्कर त्यांचं जे आहे ते सातत्यानं गोळीबार करताना दिसते. आता पाकिस्तानची तर आपल्याला दुटप्पी भूमिका स्पष्टपणे दिसते. म्हणजे काय, एकतर दहशतवाद्यांना पोचलं कुणी त्यांनीच, दहशतवादी ट्रेन कुठे होतात तिथेच, आणि वरतून अजून ते काय म्हणतायत तर दहशतवादाचा सगळ्यात जास्त त्रास कुणाला होतोय तर आम्हाला होतोय. मग त्यांचे इथले दहशतवादी तळ भारताने जर का उद्ध्वस्त केलेले आहेत तर भारताला thank you म्हणायच्या ऐवजी ते उलट अजून प्रत्युत्तर, हमला वगैरे ह्याच गोष्टी करताना दिसत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पाकिस्तानला अजून खोलामध्ये घेऊन जाणाऱ्या निश्चितपणे आहेत. पाकिस्तानकडून काल जम्मू काश्मीरमधल्या आठ ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. त्यांनी मिसाईल डागलेले आहेत. सतवारी आहे, सांबा आहे, आर एस पुरा, अर्निया, मगाशी जे नावं सांगितले हे सगळं या ठिकाणी या ठिकाणी सर्व ठिकाणी त्यांनी हल्ला केलेला आहे. राजस्थानमधलं जैसलमेर आणि बिकानेरमध्ये सुद्धा अनेकांनी आकाशामध्ये ड्रोन आणि मिसाईल्स पाहिल्याचा दावा केलेला आहे आणि या भागामध्ये सुद्धा भारतीय हवाई दलाच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे हे ड्रोन आणि मिसाईल उद्ध्वस्त केलेले. आता जर का आपण अल जझीराने जे दिलेलं वृत्त आहे ते जर का बघितलं तर त्याच्यानुसार भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये ड्रोन वॉर सुरू झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण की ड्रोन्स जे आहेत म्हणजे पाकिस्तान भारताचे काही ड्रोन्स पाडल्याचा दावा करते, भारत पाकिस्तानचे ड्रोन्स पाडल्याचा दावा करते. जर का आपण बघितलं दिलेलं जे वृत्त आहे त्याच्यानुसार भारतातील श्रीनगर, अवंतीपुरा, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, जालंधर, लुधियाना, चंदीगड, कपूरथला, भटिंडा, नाळ, फलोदी, भुज यासारख्या ठिकाणी पाकिस्तानकडून ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेलेला दिसून येतोय आणि हे जे हल्ले आहेत हे भारताने पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पाकिस्तान मिलिटरीने असं म्हटलेलं आहे की भारताच्या ड्रोनने जो त्यांच्या इथं हल्ला केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांच्या इथल्या दोन सिव्हिलियन नागरिकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पंचवीस ड्रोन्स जे आहेत ते भारताचे पाडलेले सुद्धा आहेत. आता पाकिस्तानने केलेला दावा जो आहे त्याची अजूनपर्यंत पुष्टी करण्यात आलेली नाही. आणि भारताने काय म्हटलेलं आहे तर अखनूर, सांबा, कथुआ यासोबतच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आणि भारताकडचा जो काश्मीरचा भाग आहे या ठिकाणी पाकिस्तानने जोरदार हल्ला केलेला आहे आणि तिथं त्यांना जोरदार प्रत्युत्तर सुद्धा देण्यात आलेलं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, भारताने असा क्लेम केलेला आहे की पाकिस्तानने भारताचे जे मिलिटरी स्टेशन्स आहेत जम्मू इथले, पठाणकोट इथले आणि उधमपूर इथले या ठिकाणी त्यांनी मिसाईल आणि ड्रोनने हल्ला चढवलेला होता. आता हे फार महत्त्वाचं आहे. भारताकडून जे स्टेटमेंट्स येत आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. पाकिस्तानमधल्या स्टेटमेंटची तर पुष्टी होत नाही, पण भारताचे स्टेटमेंट्स फार महत्त्वाचे आहेत. पाकिस्तानचे इन्फॉर्मेशन मिनिस्टर जे आहेत अताउल्लाह तरार, त्यांनी पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरवरती हल्ला केल्याचा इन्कार केलेला आहे. म्हणजे ते तर प्रत्येक गोष्टीला नाहीच म्हणतात, फक्त काश्मीर आमचं आहे असंच ते म्हणतात आणि त्यांचे हे दावे प्रत्येक वेळेस भारतानं फेटाळून लावलेत. आता ह्या सर्व घडामोडी होत असताना दोघांमधला युद्धाची परिस्थिती जी आहे हे एकूण एस्कलेट झालेली असताना अमेरिकेने मात्र काय म्हटलेलं आहे हे बघणं फार महत्त्वाचं आहे. त्यांचे उपराष्ट्रपती आहेत जे डी वान्स यांनी भारत आणि पाकिस्तान या दोघांनी बसून हा प्रश्न मिटवला पाहिजे असं म्हटलेलं आहे. तर त्यांचे सेक्रेटरी ऑफ स्टेट जे आहेत मार्को रुबेरो यांनी असं म्हटलेलं आहे की दोघांनीही लवकरात लवकर या भागामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं म्हटलेलं आहे. अजून एक महत्त्वाची बातमी या दरम्यान येते होती ती म्हणजे पाकिस्तानचे चीफ ऑफ आर्मी स्टाफ जे आहेत जनरल असीम मुनीर यांना पाकिस्तानच्या लष्कराने ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना कस्टडीमध्ये ठेवलेलं आहे अशा पद्धतीची बातमी आलेली होती. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे काही युद्ध सुरू झालेलं आहे या युद्धाचा पर्सनल यूजसाठी किंवा पर्सनल गेनसाठी त्यांनी वापर केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवत, तसा ठपका त्यांच्यावरती ठेवत त्यांना अटक करण्यात आलेली आहे अशी ही बातमी होती आणि त्यांची जागा जनरल साहिर शमशाद मिर्झा यांनी घेतलेली आहे अशी ही बातमी होती. पण अजूनपर्यंत ह्या बातमीची पुष्टी करण्यात आलेली नाही. ही बातमी खरी की खोटी हे अजूनपर्यंत तरी समोर आलेलं नाही, त्याच्यामुळं हा फक्त अंदाज आहे हे आत्ता आपण म्हणू शकतो. एकूणच जर का आपण घडामोडी बघितल्या तर पाकिस्तानकडून आपली जी बॉर्डर आहे, जी सीमा आहे या ठिकाणी जोरदार हल्ला होताना दिसून येते. सातत्याने गोळीबार सुरू आहे आणि अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्याकडून हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय. पण आपल्या इथल्या सैन्य दलानं अगदी त्यांना चोख प्रत्युत्तर आत्तापर्यंत तरी दिलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.